बातम्या विस्तारानं पाहणार आहोत. सुरुवातीला काश्मीरमधून एक महत्त्वाची बातमी. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतासमोर आता सायबर युद्धाच्या स्वरूपात एक नवीन धोका निर्माण झालेला आहे. महाराष्ट्र सायबर सेलनं तयार केलेला पहलगामचे प्रतिध्वनी या अलीकडील अहवालामध्ये ही बाब समोर आली आहे. भारताला लक्ष्य करणाऱ्या सायबर हल्ल्यांमध्ये मोठी वाढ झाल्याचं उघड झालंय. 23 एप्रिलपासून सुमारे 10 लाख वेळा उल्लंघनाचे प्रयत्न झाल्याचं या अहवालामधनं स्पष्ट झालंय. तसंच शिक्षण, संरक्षण, बँकिंग आणि दळणवळण ही क्षेत्र प्राथमिक लक्ष्य आहेत. त्यामुळे सर्व संबंधित विभागांना आता सतर्क करण्यात आलंय. जुई जाधव या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. जुई, एकंदरीतच पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर आता भारतासमोर सायबर युद्धाच्या स्वरूपात एक नवीन धोका आणि मोठं आव्हान हे निर्माण झालेलं आहे. एकंदरीत या सगळ्या संदर्भात महाराष्ट्र सायबर सेलची काय माहिती आहे?
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा, पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या दहशतवादी हल्ल्यानंतर सर्वच जण सतर्क झाले आहेत. प्रत्येक गोष्टीची चौकशी करून सतर्कतेचा इशारा भारत घेत आहे. मात्र सर्वात सोप्या पद्धतीने आणि इझिली ॲक्सेसिबल होणारं ते म्हणजे सायबर सेल. सायबरचे जे धोके आहेत ते वाढले आहेत. भारताला अनेक वेळा सायबर जर आपण पाहिलं तर मग धोका देखील निर्माण झालेला आहे आणि विशेष म्हणजे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर हा धोका अधिकच तीव्र झालेला आहे. शिक्षण असेल, संरक्षण असेल, माहिती तंत्रज्ञान असेल, अशा प्रत्येक विभागामध्ये हा सायबर अटॅकचा धोका वाढलेला आहे. जवळपास आपण पाहिलं तर मग दर दिवशी याच्यावरती गुन्हे दाखल होत आहे, रोज रेकी देखील केली जात आहे. त्यामुळे जे संबंधित विभाग आहे त्या संबंधित विभागांना या सगळ्यामध्ये सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. खरं तर सायबरचा धोका हा खूपच मोठा असतो आणि सायबर सेल्स किंवा जे सायबर अटॅक्स असतात ते तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने हॅक देखील करू शकता. मात्र या सगळ्यासाठी आता भारत सतर्क झाला आहे, कारण का छोट्यातली छोटी माहिती देखील बाहेर जाणं हे आता खरं तर भारत खपवून घेऊ शकत नाही. त्यामुळे या सगळ्यासाठी आता सायबर सेल्सच्या विरोधामध्ये भारत सतर्क झाला आहे. ज्या सर्व विभागांची मी नावं घेतली त्या सर्व विभागांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. जी माहिती त्यांनी काढली त्या माहितीनुसार आपण पाहतोय की भारताला सायबर सेलचा देखील धोका आहे, सायबर अटॅकचा धोका आहे. याआधी देखील माहिती मिळाली होती की जे अतिरेकी आहेत ते भारताच्या जवानांच्या मुलांना फोन करत आहेत वेगवेगळ्या नंबरवरून, त्यांना देखील अलर्ट मोडवरती टाकलं होतं. त्यामुळे अशा अनेक जे सायबरचे गुन्हे आहेत, सायबरचे अटॅक्स आहेत ज्याने भारतावर अतिक्रमण केला जाऊ शकतो तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, त्या सगळ्यावर आळा घालण्यासाठी आता भारताने सतर्कतेचा इशारा घेतलेला आहे. ऋतुजा.
अगदी, आणि त्यामुळे सायबर सेलवर हा धोका निर्माण झालेला असला तरी सुद्धा दुसरीकडे काळजी सुद्धा तितकीच घेतली जाते. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.